नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मीरा बोलू लागत असते अंबिकाशी. मीरा म्हणते अंबिकाला, मी ना आता वेदाच्या बाबांना आहे ना वेदाचे केस विंचरायला लावणार आहे. त्याच्याने अंबिकाला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. तेवढ्यात तिथून नर्मदा येते. नर्मदा म्हणते मंजिरीला, हे बघा ना, ही स्वतःशीच बोलत राहते, मला तर ना पूर्णपणे वेडी वाटते. ती गावावरनं पण आली होती ना तेव्हा पण ती अशीच वागायची, नुसती स्वतःशी बडबडत राहायची. मी तिला विचारायची ती कोणाशी बोलते, पण ती मला काही पण एक सांगायची नाही. आता बघा ना तुम्ही, ती स्वतःचीच बोलते, ती मला वेडी वाटते पूर्णपणे, एक बिंडोक बाई असेल ती. मंजिरी पण बोलते, मीरा वेडी, वा एकदम भारी गोष्ट सापडली आता माझ्या हातामध्ये. आता मी हेच अथर्वला पटवून देते, मीरा वेडी आहे, ती स्वतःशी बडबडत राहते. कारण की आता मंजिरीला पण माहिती राहतं ती मीरा स्वतःशी काही एक बडबडत नाहीये, मीरा अंबिकाशी बोलते, ते सगळं मंजिरीला माहिती राहतं. पण ही मुद्दामच मंजिरी आता एक असा प्लॅन करणार राहते, ती डायरेक्ट अथर्व पुढे जाते आणि म्हणते, अथर्व मीरा स्वतःशीच बोलत राहते, वेड्यासारखं वागत राहते, मला असं वाटतं मीरा वेडी आहे. आता नर्मदाला पण ते पटलेलं राहतं मीरा वेडी, कारण की नर्मदानीच त्या गोष्टीची सुरुवात केलेली राहते. आता नर्मदा पण सगळ्या घरच्यांसमोर म्हणणारे, सगळ्या घरच्यांना सांगणारे, ही मीरा स्वतःशीच बोलत राहते, ही मीरा वेडी आहे, वेड्यासारखं वागत राहते, की ती नुसती स्वतःशीच बोलत राहते. घरच्यांना कसं पटवून देणार ती स्वतःशीच बडबडत नाही, ती अंबिकाशी बोलते. कारण की मीरा ते सगळं घरच्यांच्या समोर सांगू शकणार नाहीये. मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येतो हे पाहणं तर फारच इंटरेस्टिंग असणार आहे. आता मीरा स्वतःला निर्दोष आहे हे सिद्ध कसं काय करणार आहे बरं, हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता अथर्व मीराच्या विरोधात कोणता निर्णय घेईल का? आता अथर्व म्हणेल का मीराला तुला आपण दवाखान्यात दाखवून, हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मंजिरीचा दरवेळेस सारखा प्लॅन आपल्याला आता फ्लॉप होताना बघायला मिळेल का नाही हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.